बघा, 4 महिन्यानंतर देय एका रकमेची बँकर सवलत अनुक्रमे 515 रुपये 500 रुपये आहे, तर व्याजाचा वार्षिक दर किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? बँकर्स सवलत आणि अनुक्रमे 515 500 ह्या दोन संख्या असं दर्शवतात की हे 515 रुपये ही आहे लेकरांनो रास आणि हे मागचे 500 अर्थात हे 500 रुपये म्हणजे आहे मुद्दल. बँकर्स सवलत म्हणजे 500 रुपयाचे 515 रुपये 4 महिन्यात देय असतील, परत करावे लागतील असा व्यवहार. मग 4 महिन्याचं व्याज किती हा प्रश्न मनाशी विचारताना त्याच्या उत्तरासाठी 515 आणि वजा 500 करा, ही आहे रास. या राशीमधून हे मुद्दल वजा जाता मिळणारं उत्तर म्हणजे 15 रुपये हे व्याज. मात्र हे व्याज 4 महिन्याचं, हे व्याज आहे 4 महिन्याचं, 4 महिन्याचं हे लेकरांनो व्याज लक्षात घ्या. आता हे 4 महिन्याचं जे व्याज मिळालेल्या व्याजावरून आपण व्याजाचा वार्षिक दर शोधू शकतो. सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडा, म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. 4 महिन्याचं हे मासिक व्याज, 4 महिन्याचं व्याज आहे लेकरांनो 15 रुपये आणि मुद्दल म्हणजे ही 500. व्याजाचा दर शोधायचा, दर हा शब्द असाच, मुदत 4 महिने मांडत असताना इथं 4/12 करा किंवा छेदस्थानी 100 सोबत एका कॅलेंडर वर्षातील 12 महिने घ्या. महिन्याचं जेव्हा व्याज काढायचं असते लक्षात घ्या, व्याज दर्शवला असता व्याजाचा दर काढायचा असते तेव्हा ही मांडणी महिन्याची लक्षात घ्या. छेदस्थानी वर्षभरातील महिने 100 सोबत गुणीला स्वरूपात घ्यावे लागतात, मांडावे लागतात. लक्ष द्या. बघा इथं या 2 शून्यासाठी हे 2 शून्य घालवा. इथं 4 1 4, 4 3 12. आता पुढं 15 रुपये बराबर 5 गुणीला दर आणि भागीला 3 उरले, सॉरी भागीला हे 3 उरले, माफ करा. आता या 15कडे जाताना 3 लेकरांनो गुणीला स्वरूपात आणि 5 भागीला स्वरूपात का मांडतात? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावीच लागते. हा गणितीय नियम. समोर दर हा भाग जातो सर 5 3 15 असा, म्हणजे 3 3 उरले गुणीला स्वरूपात समोर दर आणि हा गुणाकार 9% बराबर हा तो व्याजाचा वार्षिक दर. आणि हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. व्याजाचा दर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.